तर मित्रांनो, हे पहा, आपण आलो सध्या आता ड्रॅगन पॅ- पॅलेसमध्ये. हे पहा, इथं कसं अं, इथं रस्त्यावरती जायसाठी इथे झाली इथे एक आणि इथून पब्लिक. हा पहा, याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला सध्या. तर मित्रांनो, हे पहा, आपण आलो सध्या आता ड्रॅगन पॅ पॅलेसमध्ये. हे पहा, इथं कसं आहे. अं, इथं पण याचे अं, दीक्षाभूमीची कॉफी टाईप आहे. हे पहा, ते पहा, तिथून तुम्ही हे पाहू शकता. थोडं झूम करून दाखवतो तुम्हाला मी. हे पहा, चाललो तर आपण तिकडे. ते पहा, इथं पण पब्लिक किती. पहा, इथं पण तुम्हाला काय घे खरेदी वगैरे करायचं असलं इथं पण भेटू शकताय.
इथे पण फारच गर्दी आहे रे.
गर्दी तर असणारच ना. हे पहा मित्रांनो, आणि हे पहा, ते तिकडे ते कॉफी टाईप आहे. तर मित्रांनो, आपले प्लेयर थांबले जातात सध्या कुठंतरी, कशाला बी थांबतच राहतात. बोर केलं सगळे यांनी. तर जाऊया आता तिकडे. तुम्ही पाहिलं असं नाही तर आता भरपूर वेळ पुढं पुढं चालायचं आहे, तर आपण व्हिडिओ थोडा स्किप करू आणि डायरेक्ट जाऊया तिकडेच. तर मित्रांनो, हे पहा, इथे शॉपिंग करायला म्हणजे खरेदी करायला बरंच काही आहे. हे पहा तुम्ही, इथून हा त्याच्यासारखाच गेट आहे पण हा बंद केलेला आहे. याच्यामधून काय जाता येणार नाही. पुढून रस्त्यावरती जायसाठी तिथे चालली पुढं पब्लिक. चाललो आपण तिकडे पण. हे तर मित्रांनो, बंटीनं चप्पल घेतली असली. हे पहा, पब्लिक जेवायची वगैरे पाहूया आता सोय, काहीतरी खाऊ. तर चला डायरेक्ट आता आतमध्ये ते कपडे वगैरेच आहे डायरेक्ट. तर सीधा सीधा आतमध्ये जाऊन डायरेक्ट शूट करूया. ठीक आहे, तुमचा जास्त टाईम नाही घेणार. तर मित्रांनो, हे पहा, काम ते याच्यामध्ये आलो डायरेक्ट आम्ही ड्रॅगन प्लेसमध्ये. हे पहा, इथं कसलं आहे. हे पहा, ते एक स्तंभासारखं आहे, अशोक स्तंभासारखं. अशोक स्तंभ इथे एक. आणि इथून पब्लिक वगैरे पहा किती मोठी बसलेली. हे पहा, इकडे खेळायचं वगैरे सगळं आहे. आणि इथे हा पहा, याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला सध्या. लोक वगैरे पाहून घेऊन आराम करतात. तर याच्या आतमध्ये जाणार आहोत आता आपण. तर चला, हे पहा, तर चला आपण आता डायरेक्ट आतमध्ये जाऊ. करायला लागलास का तू? हे बा मित्रांनो, सगळे आता आम्ही डायरेक्ट वरती, ए, वरतून जायला लागते खालून. तर चला वरतून, मग वरतून चला. हे पहा मित्रांनो, Dragon palace. चल चल.
चपला वगैरे इथं, अय चपला एका जागेवर सोडा, इथंच सोडा सगळे, सोडा बरं एका जागेवर. तर मित्रांनो चपला वगैरे सोडा लागलो होता, आता आम्ही चपला सोडून डायरेक्ट वरती जायचे. हे पहा सगळ्यांनी सोडलेत, तर चाललोच सध्या वरती. आता बॅग येणं तर लय वजन झालंय पाठीवरती, आता सगळी पाटण ते दुखायला लागली. चाललोत वरती. पहा चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ खूपच भारी होणार आहे, भारीच आहे व्हिडिओ पण. चला रे पाटा पाटा चला लवकर. तुला माहित आहे का हे कट करून परत लाईव्ह पण घ्यायचंय. तर मित्रांनो हे पहा आतमध्ये आलो तर आता. अरे अरे शर्ट भारी दिसते ना आरशात, हे काय, अरे बाप. तर मित्रांनो हे पहा इथं कसलं आहे, किती भारी, अरे बाप रे. तर मित्रांनो बाबासाहेबांचा फोटो पहा किती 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 भारी पाहू शकता.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू.
तर मित्रांनो तुम्ही पाहिला असेल ना तर इथला व्ह्यू हे पहा वरतून कसे कसं काय, हे पहा किती मोठी पब्लिक वगैरे पण आली इथे, हे पाहू शकता तुम्ही. हे पहा. तर मित्रांनो तुम्हाला एकदा बाहेरून दाखवतो मी, चला. हे पहा मित्रांनो बाहेरून कसं दिसते. खाली जेवायचे जे स्टॉल वगैरे लागलेले सगळीकडून, इथून पहा सगळं कसं दिसते कसं नाही. पहा सगळा Dragon palace आहे हा. तर मित्रांनो हा सगळा का kamti Dragon palace आहे सगळे, हे तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो चला जाऊया आता थोडं बाहेर बाहेर दाखवून परत दाखवतो तुम्हाला.